नाही, खेळते तो चांगला घरात.
खेळतो. हा.
हा.
पृथ्वी पर भेजने से पहले परमात्मा ने अपना बच्चा बनाकर भेजा और हम आए पृथ्वी पर और मालूम पड़े काम, क्रोध, लोभ, मोह, आसक्ति, तृष्णा, झूठ, प्रपंच, इसकी इज्जत नहीं करी। इसलिए फिर दूसरी बार बाप जमाई का एक बार आदर करेगा, सम्मान करेगा, दूसरी बार आदर नहीं करेगा, सम्मान नहीं करेगा, क्योंकि मैंने देकर भेजा था और इसने आदर नहीं करा। उसी क्या अगर तुम्हारी बेटी में विद्वत्ता है और भगवान ने उसको अगर से सीता जी ने अपने पिताजी के सामने धनुष उठाया, गोबर लिया और लीप के बताकर धनुष को रख दिया,
खरगोश, मेरे दोस्त खरगोश.
उसको दिखाओ ना कैसा चिल्लाएगा वो.
तीन स्थान
अरे, ये ये ना, ये ये ये.
अगं, काही नाही, लहान लेकरच पाहिजे.
मी काढतो पण. धरलेलं वाटलं सोडत. One two three.
गवत खायला लागलं.
ते थांबलं तिथं.
खाणं म्हणजे स- ते पानं खाऊन राहिलं.
भागा.
आप भागेंगा, दौडेंगा.
त्याला जायची इच्छा नाही आहे.
अंदाज घेऊन राहिला तो. तोच तुझं घर आहे.
आपल्या आतीच घुमता उसको घास है ना बहुत यहाँ.
जा पोरी, तुम्ही समोरून जाता का तिकडून? यांचा फोटो काढायला बरं एक.
व्हिडिओ बनतो.
गेला.
अरे, इधर आ, जान दे उसको.
जा समोर जा. असं इकडे पहा. हा. बस मागं पहा ए.
गेला.
मी वन्यजीव सोयरे प्राध्यापिका डॉक्टर वंदना काकडे आपण सर्वांना आपल्या भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देते. आज आम्ही वन्यजीव सोयरे बुलढाण्यांनी एक अभिनव उपक्रम राबवलेला आहे. माधुरी मोरे मॅडम यांना बुलढा बुलढाणा खामगाव रोडवर जखमी अवस्थेत एक एक महिन्यापूर्वी ससा आढळला होता. सशाचं पिल्लूच होतं म्हणानं ते. तो त्यांच्या दोन्ही मुली मधुरा आणि प्रांजल यांनी पंधरा दिवस त्याची काळजी घेत त्याचा सांभाळ केला आणि नंतर वन्यजीव सोयरे नितीन श्रीवास्तव यांच्या स्वाधीन केला. त्यांच्या आर्यानी त्याचा अधिक मग सांभाळ केला. अगदी गुटगुटूट गुटगुटीत झालेला हे दोन महिन्याचं सशाचं पिल्लू आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं बोथा जंगलातील या चांगल्या भागात की जेणेकरून त्याला त्याचं नैसर्गिक घर मिळालं, आज आम्ही सोडून दिलं आणि आम्हालाही त्याला स्वतंत्र केल्याचा आनंद मिळाला.